मी कैस नूर मोहम्मद फणसोपकर, अपक्ष उमेदवार. मी आज महाविकास आघाडीला पाठिंबा देत आहे, कारण माझ्या गावातले बरेचसे असे मुद्दे, माझाही गाव नाही राजीवडा, मी राहणार राजीवडा. राजीवडा गावातले म्हटणं म्हणाल तर राजीवडा गावाला आडोस पडोस बाजूला दोन तीन गाव भेटतात. त्या गावांना जो गावातनं बोटी जाणारा रस्ता आहे तो तुंबलेला आहे. आज काही वर्षापासून तो ती वाट खुलत नाही. सर्वजण त्याला हे त्याला देतात की आम्ही करून देऊ करून देऊ, पण तो होत नाही. राजीवड्यात एक बहुमूल्य मच्छी मार्केट आहे. त्या मच्छी मार्केटच्या लोकांना, बायकांना मच्छी मार्केटची व्यवस्था करून अजूनपर्यंत दिलेली नाही. रस्त्याचे प्रॉब्लेम आहे. तसेच प्रॉब्लेम आमच्या भाटिया गाव, तिथे आम्ही जाऊन आलो. भाटिया गावात तिथे त्यांना पाण्याची टंचाई आहे. आम्ही जयगडपर्यंत जाऊन आलो. असे बरेचसे गाव आम्ही फिरलो, तिथे भरपूर जणांचे छोटे मोठे प्रॉब्लेम आहेत, ते आम्हाला लोक सांगत आहेत. आम्ही त्या त्यांना आश्वासन दिलेलं आहे की आम्ही ही कामं करून देऊ. ह्या आश्वासनाने आम्ही हे बाल माने साहेबांबरोबर गेलेलो आहे. आम्ही ही त्यांना कामं दाखवलेली आहेत, सांगलेली आहेत. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही या तुमच्या कामाला हातभार लावून देऊ आणि तुमची कामं करून देऊ, असं आश्वासन दिलेलं आहे. ह्या हेतूने आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार श्री बाळ बाळ माने साहेब मशाल यांची मशाल चिन्ह यांना यांना सपोर्ट देण्याकरता आम्ही पाठिंबा देणार आहे.
तुमच्या राजीवडा भागात एवढे मोठमोठे नेते आहेत तरी प्रश्न सुटले नाही तेवढे दहा वर्ष.
आमच्या राजीवडा गावात मोठमोठे नेते म्हटल्यानंतर एक नेता आला आता काही वर्षाआधी, त्यांनी फक्त आपलंच बघितलं, गावाचं काय असं वैशिष्ट्य बघितलेलं नाही. गावात पाच वर्ष निघून गेली, पाच वर्षांनी रस्त्याचं काम नाही झालेलं. तो फक्त एक येतो नेता, तो फक्त रस्ता बघून फक्त झालेला असेल की तो आपली क्रेडिट घ्यायला येतो, मी रस्ता बनवला. पण पाच वर्षात ना रस्त्याची कामं झाली ना गटारं कुठली साफ झाली, काही नाही. आज पण रत्नागिरी जेवढे पण पाण्याचे कनेक्शन आहे, ती पाण्याची कनेक्शन लिकेज आहे. पाणी इथे दिल्यानंतर पाणी सर्व वाया जातो, वेस्ट जातोय, सर्वकडे तेच आहे. आणि आता डांबरीकरणसाठी सुद्धा आले होते, त्याला मी नकार दिल्यामुळे ते काम थांबलं गेलं. कारण नकार देण्याचं कारण हा की गावातले लोक रस्ता उंच होत होता तो त्यांना नको आहे, रस्ता खाली पाहिजे आम्हाला. आणि आमची घराची जी नळ पाईपलाईन आहेत, कधी कधी आम्हाला पाणी तुंबतो, भेटत नाही, मग ते खोदायला येतात, खोदून त्याच्यानंतर मग तो रस्त्याचं पाण्याचं काम क्लिअर होतो. सारखे सारखे खोदून रस्ते जर आहे ना रस्ता बनवत असेल तर मग रस्त्याचा उपयोगच काय? सर्वात पहिले आधी तुम्ही पाण्याचं काम बघा, पाण्याची लाईन क्लिअर करा, नंतर रस्ते बनवून घ्या. आपले काँग्रेसचे जे वरिष्ठ नेता आहेत त्या लोकांनी आम्हाला साथ देऊन त्यांनी आम्हाला सांगून की आम्ही ये- येणारी कुठलीही कामं आपल्या शहरातील युवा लोकांना वगैरे या- यामध्ये आम्ही घेऊ, त्यांच्याबरोबर बोलणं करू, त्यांचे व्यवस्थित सर्व कामांना आम्ही प्रतिसाद देऊ. याकरिता आमच्या काँग्रेसच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलंय की तुम्ही मागे घ्या, म्हणून आम्ही मागे घेतोय आणि मागे घेऊन आपले महाविकास आघाडीचे उमेदवार श्री बाळ माने साहेब यांना पाठिंबा, जाहीर पाठिंबा देण्याचं आवाहन करत आहोत.
मी इरफान होडेकर, रत्नागिरी युवक काँग्रेस विधानसभा क्षेत्र अध्यक्ष. आमचे सगळे युवकांनी हा निर्णय घेतला होता की कैस फणसोपकर यांना यांना तिकीट मिळेल काँग्रेसकडून, या निश्चयाने आम्ही हा उमेदवारी अर्ज भरला होता. त्यामुळे असं समजण्यात आलं, वरिष्ठांचा आदेश पण आला आम्हाला की मतांचं विभाजन होईल. त्यामुळे हे मताचं विभाजन न होण्याकरिता आम्ही असा निर्णय घेतला आहे की आमचा सर्व आमच्या युवकांचा सर्व काँग्रेस युवक जितके आहेत त्यांचा सर्व पाठिंबा आम्ही श्री महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री बाळ माने यांना जाहीर पाठिंबा, बिनशर्त जाहीर पाठिंबा देत आहोत.
कैस फणसोपकर यांनी रत्नागिरी विधानसभा क्षेत्रातून दोनशे सहासष्ट मधून उमेदवारी अर्ज भरला होता. कैस फणसोपकर आणि त्याच्याबरोबर असणारे सगळे त्याचे साथी सहकारी जे आहेत ते काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि ही रत्नागिरीची जागा रत्नागिरी विधानसभा काँग्रेस पक्षाला मिळावी म्हणून पक्षाच्या वतीने भरपूर प्रयत्न करण्यात आले. त्यावेळी कैसने आपला फॉर्म भरला होता, त्याच्याबरोबर इतरांनी भरला होता, आमच्या परशुराम खेत्रेंनी फॉर्म भरला होता पक्षाचे, पण कैसने आपला फॉर्म कंटिन्यू केला. आम्ही त्याला भरपूर विनंती केली. शेवटी त्याला आम्ही सर्व समजावलं किंवा तुझे जे प्रश्न आहेत, ज्या विषयावरती आपण ज्या विषयावर जे विषय घेऊन तू लढा लढाई लढायचं म्हणतोयस ते सगळे विषय पक्षाचे आहेत. पक्षाच्या वतीने आपण सगळे प्रश्न सोडवायचा प्रयत्न करूया. संपूर्ण जिल्हाभरामध्ये, चल्लमूर महाराष्ट्रामध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी मच्छीमारांचे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न आपण महाराष्ट्र लेवलला लढतोय आपण. मी महाराष्ट्राच्या मच्छीमार संघटने पक्षाची जी अधिकृत संघटना आहे त्या संघटनेला सरचिटणीस आहे आणि त्या वतीने मी ह्या सर्वांना सांगितलं की तुमचे प्रश्न सोडवू आपण. मग राजुरा चॅनलचा विषय असेल, मेरकवाडाचा विषय असेल, आपल्या जयगडचा विषय असेल, जिथे जिथे मच्छीमार त्या मच्छीमारांचे जे विषय आहेत त्यांची जे अडचणी आहेत ह्या अडचणी सोडवण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश प्रदेश काँग्रेसच्या वतीने आपण प्रयत्न करूया आणि त्या प्रयत्नाचा यश आपलं येईल, सरकार आपलं येईल. सरकार आपलं आलं की मंत्री आपले बंदर विकास मंत्री आपले येतील, मच्छीमार विकास मंत्री आपले येतील. या सर्वांच्या माध्यमातून आपण हे सगळे प्रश्न सोडवू शकतो. आणि सर्वांनी हे मान्य केलं, सर्वांनी ऐकलं, त्यांच्यावर आमची चर्चा चांगली झाली, त्यांनी ते मान्य करून त्यांनी आपल्याबरोबर येऊन पक्षाबरोबर येऊन बाळ माने यांना पाठीमध्ये ठरवलं.
काँग्रेस पक्षाच्या वतीने रत्नागिरी रत्नागिरी जी आघाडी आहे त्या आघाडीचे उमेदवार आमचे बाळा माने आहेत. त्या बाळमानेचं काम करण्यासाठी सगळी मुलं आता तयार आहेत, सगळे काम करणार. तिथे जरी आता हे पंचवीस जण असले तर यांच्या पाठी अडीचशे तीनशे लोक मुलं मुलं कार्यकर्ते कार्यकर्ते काम करतायत. आणि संपूर्ण तालुक्यात काम करत असताना ह्या मुलांच्या वतीने आपण मी तुम्हाला शब्द देतो की बाळा माने साहेबांचं आपण सर्व काम करणार आहोत. बाळा माने साहेबांना आपण सर्व निवडून देणार आहोत. त्यांची निशाणी जी मशाल आहे ती मशाल मशाल घेऊन आपण संपूर्ण रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरी तालुक्याभर आपण फिरणार आहोत.